Sunny, hello, hi. कहाँ से हो? मुंबई से बात कर रही हूँ.
मुंबई से हो तो मराठी तो आती होगी. हाँ, मी मराठी मराठीच आहे मी. मी नगरचा, मी पण मराठीच आहे. ओके, तुम्ही हिंदीतून बोलत होतात ना, म्हणून मी पण हिंदीतून बोलले. जेवण हां होत आले आता, होईल होईल आता. शामराव भालेराव ताई मुंबईकर आहात का? हो हो, मुंबईकर आहे. Like done. Thank you Tushar, thank you. कसं आहेस? झालं का जेवण वगैरे? जेवण वगैरे झालं? गुड आफ्टरनून ताईसाहेब. राधे राधे. Good afternoon. बाहेर गेलेले रे, आत्ताच आले, त्याच्यामुळे अजून जेवण नाही झालं. नाही ताई, बाकी आहे, नाश्ता झाला. हां, ओके. बाकी काय म्हणतास? कुठं गेलता? हां, जरा बाहेर गेलेले रे बाजारात. आत्ताच आले, दहा मिनिटच झाली येऊन. आता भात डाळ लावते, भाजी चपातीच करून गेले. बाकी सर्व म्हणजे ताई, तुम्ही सांगा. हो, माझं पण काय रोजची कामं चालली आहे. तुझं काय चाललंय, काय करतोयस? आलिशा कुठं आहे आपली? आत्ताच आले रे मी, तर बघू आता येते का. माझा काही टाईम फिक्स नसतो ना, कधी पण येते ना मी. मोबाईल हातात असेल तर दिसेल नोटिफिकेशन. काय नाही ताई, बसलो आहे निवांत. हां, तिला पण जायचंय म्हटलं, बिझी असेल, तयारी वगैरे चालू असेल तिची जोरात, उद्यापासून जाणार आहे म्हटलं. हो ताई, राईट. कदाचित जेवून झोपली पण असेल. हो, पोरींचे खूप. हो का? काय बनवलं जेवायला? जेवायला आहे का जेवायला? हा, जेवण बनवते. वांग भरली वांगी, डाळ भात, चपाती. गणेश, हॅलो गणेश, हाय. खूप छान, thank you Ganesh. बरोबर बरोबर अक्का, हो ना. तुमचं सर्वांचं जेवण झालं? आपलं गाव कोणतं? माझं गाव आहे देवगड, देवगडमधून आहे. उ- उमाकांत उबाळे. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि माझे लॉंग व्हिडिओज पहा नक्की. आप ओके. बोल तुषार, बाकी काय? आज बाकीचे नाही आहे ना कोणी? तुमचं लाईव्ह क्लिअर दिसत नाहीये का? नेटवर्क? हा, एक मिनटं हा, मी वायफायच नाही चालू केलं. आता दिसेल, आता दिसेल. ॲक्च्युली डेटा चालू होता, वायफाय आता चालू केला. आता दिसतंय का? टेन पर्सेंट मेकअप आणि नाईंटी पर्सेंट शॉप. बाकी सर्व मजेत आहे सर. तुम्ही सांगा, फॅमिलीमध्ये कसे आहेत? हो, सर्व मजेत. एक मेसेज गेल्यावर कुठला रे? नाही वाचला मी तो. हा ना, टेन पर्सेंट मेकअप आणि नाईंटी पर्सेंट शो ऑफ असतो मुलींचा असं म्हणतोयस ना तू? हो, वाचला वाचला.
डाळ भात लागलेला आहे. हो, टेन पर्सेंट वालाच. हा, वाचलं मी. हम्म. काय काय आर्ट छान दिसतो. खरं आहे ना का ते सांगा. काय बोलू बाबा, मी तर नाही तशी. आता छान दिसते. ओके, आता क्लिअर दिसते ना स्क्रीन? तेच ते काय बाहेर गेलेले, मग वायफाय बंद केलेलं. आणि हे काय आहे बघूया तरी. Special song for you and why. चला बाबा करूया, काय आहे बघूया. नमस्कार ताई. नमस्कार निलेशजी, नमस्कार. तुम्ही नाही हो, पण तसं आहे की आहे का? हा नाही, असतं असतं की असतं आणि असलंच पाहिजे की. कशी कशी आहेस ग? हो, मी बरी आहे निलेशजी. तुम्ही खूप दिवसांनी, तुम्ही कसे आहात सांगा. कदाचित आता थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेते मी, कारण की बाबू कधीचा झोपलाय, कधी पण उठेल, मग मी पटकन बंद करेन. आता काय अकरा मिनटं झाली आहेत ना, ठीक आहे, थोडा वेळ तर थोडा वेळ, नाहीतर मग आता नाही घेतलं तर मग दिवसभरात नक्कीच नाही घ्यायला मिळणार मला, कारण बाबू काही झोपणार नाही आता परत. बऱ्याच दिवसांनी झाले. हा ना, खूप दिवसांनी म्हणजे काय तीन आठवड्यानंतर आलात तुम्ही. म्हणजे मी घेतच नव्हते, आता दोन तीन दिवस झाले घेते पुन्हा. तुमचा चेहरा दिसत नाही आहे ताई. मदतच. मग काय करू आता ते? अयो हा, एक सॉन्ग म्हणा. अच्छा, मी नाही, मी नाही सॉन्ग म्हणू. आता हे घालू कसं त्या बरं, थांब वेट, ह्याला वरती करूया आपण. अरे हे परत तिथेच येते. याला घालवते तरी वरती जातच नाहीये, परत येऊन तोंडावर बसते. हा तर जाऊ दे, ट्रॅक करते. अरे यार, कशाला घेतली? घालवलं घालवलं, नको आहे ते क्वेश्चन आन्सर. घालवलं मी त्याला, ते बरोबर असं चेहऱ्यावरच येऊन बसलं. खूप आता बोलले असते, जाऊ दे.
Special song for me is De Dhakka, because खूप शिकायला मिळालं त्या गाण्यातून. अच्छा, तुम्ही क्वेश्चनचा आन्सर दिलं तर बरं झालं. गेली बला. ए नाही असं नाही बोलायचं. ठीक आहे, बला आहे का? आवाज थोडा कमी येत आहे हा, हळूच बोलते, बाबू झोपलाय ना म्हणून. कुठं होते इतके दिवस? मी मी इथेच आहे हो, फक्त लाईव्ह घेत नव्हते. अहो ते स्टिकर हो. हां, गेली बला. नाही, मी स्वतःच स्वतःच घेतलेलं ना बाबा. बाळ झोपलं वाटते. हो हो. तुम्हाला काय वाटलं? कोणाला म्हटलं? आता नको राहू. तुमच्या डोक्यात काय चाललंय मस्त काय माहिती, माझ्या डोक्यात वेगळं चालू होतं. जाऊ दे, नको बोलायला. सगळे ठीक आहे ना गं? मग कशी गेली? हां, चांगली गेली. तुमची दिवाळी कशी गेली? आणि काय करता तुम्ही? हो, रोजची कामं. एक सॉन्ग एक सॉन्ग म्हणा. नाही हो, मला सॉन्ग वगैरे म्हणायला नाही. बरं बरं, हळूच बोल मग. नाही नको. तुम्ही म्हणा ग, सांगा घरी सर्व कसे आहेत? जेवला? जेवण झालं निलेशजी? गणेशजी, तुमचं झालं का जेवण? इकडे लावता आणि डोळ्यात दुसरंच चालू आहे. संदीप हाय, संदीप हाय. जॉब का house wife? House wife, house wife. सर्व एकदम मजेत, छान छान. हो, लंच टाईम चालू आहे. हो, वाजले ना, एक वाजले ना. एक वाजून गेले ना. हो. तुमचा आवाज खूप बारीक आहे. हा, हळूच बोलते मी, बाबू झोपला ना म्हणून हळूच बोलते. येतोय ना पण आवाज ऐकू येतोय ना? तुझे बनले का जेवण? नाही आता भा हां, भाजी चपाती झाली, बाहेर गेलेले ना, आता भात डाळ. तुमच्या घरी येते जेवायला. हो या, अजून माझं झालेलंच नाही जेवण.
मग ताईसाहेब काय नवीन? नवीन काय नाही, आमचं काय रोजचंच चालू आहे. कोबीची आठवण येते यार मला तुझ्या कोबीची. हा, मागच्या वेळेस ती कोबी चिरत होते ते. कोण येतात ही मंद लोक इथे? थंडी आहे का तिकडे? हो आहे, आता सुरू झाली. Good afternoon sis. A hi, good afternoon Sandeep. काय मनोरमा केले खायला काय असतं ते? हा निलेश, काय असतं ते? इकडे तर खूप आहे ताई. हो ना, सुरू झाली आता. Like done, thank you Sandeep. Akash like subscribe केलं बरं का? Thank you Akash, thank you. कुठून आहेत आकाश? मी मुंबईमधून बोलते आहे. Thank you so much subscribe केल्याबद्दल. एक मिनटं ताई, येतो परत परत. हां हां, चालेल चालेल. अगं अच्छा अच्छा, त्या आय डीला सांगा. मी तर आय डीचं नाव पण नाही आठवत आहे, फक्त ती कमेंट असली आणि हे केलं, टाईम आउट दिलं. काय लोक आहेत, काय करते ताई. जेवण बनवते संदीप, तू जेवला? बघ तर निलेश, कशी कशी लोक असतात बाबा. संदीप काय राजू हे कसं आहे नाव आहे आय डीचं? तुम्ही मुंबईमध्ये कुठून बोलताय? ते तर नाही सांगू शकत मी लाईव्हला, फक्त इतकंच सांगते की मुंबईमधून बोलते. सॉरी. हां, नाही नाही, ठीक आहे. अशांना अशीच उत्तरं दिली पाहिजेत, अशांना अशीच उत्तरं दिली पाहिजे. मग काय आहे ना, ते मला बरो असं वाटतं कशाला विषय वाढवा म्हणून मी हे करते. नाही अजून. अच्छा अच्छा, दोनला जेवण करत. हां, टाईम आहे ना अजून.
बोला. ताई, मुंबईला कुठे राहता? शांताराम जे तुम्ही काल पण आलेलात ना मुंबईला, कुठे ते नाही सांगू शकत. फक्त इतकंच सांगते, मुंबईला हेच सांगते मी, इतकंच सांगते लाईव्हवर. कधी चालू केलं लाईव्ह ताई? झाली आता एकोणीस मिनटं झाली रे. काय बाहेरून आले, मग म्हटलं आता नंतर दिवसभरात नंतर तर नाही मिळणार आहे घ्यायला, त्याच्यामुळे आता काम करता करता चालू केलं. Shreyas Mali hi, hello Shreyas Mali hi. बोल, बाकी काय विशेष? तुम्ही सांगा निलेश, काम कसं चाललंय तुमचं? वाघ आला होता काय? नाही नाही अजून नाही अजून आलं आहे. संदीप, लॉंग व्हिडिओज पण बघत जा, लॉंग व्हिडिओजला पण लाईक कमेंट करत जा. बिझी असेल तो. बरं, बिझी असेल म्हटलं क्रिश. Ranjana Shinde hi, hello Ranjanaji hi. Kalyan Wagh रात्री लाईव्ह घेऊन बोलत होता माझ्यासोबत. काय सांगतो तो? लाईव्हला होता का? अच्छा अच्छा, हो बघतो. ओके, नक्की नक्की. अगं लाईव्ह घेताना कुठे लावली आहे लावली आहे, पण ती व्हाईट आहे, डायमंड टिकली आहे. अच्छा, नेक्स्ट टाइम मोठी लावते. संदीप हो तर अच्छा.
हां, नाही, ॲक्च्युली लावली आहे पण ती दिसत नाही. हो तर गायकवाड, गायकवाड आले. गायकवाड सरकार काय म्हणताय? खाना हो गया क्या क्या? नहीं नहीं, बना रही हूँ. गायकवाड राग आला. हो गायकवाड, कसे आहात तुम्ही? गायकवाड हसताय. आज काय स्पेशल गायकवाड जेवणात? बोल निलेश, गेलास की काय गायकवाड? चिकन का मटन? ठीक आहे. हो गायकवाड, आज काय मग, चिकन की मटन? बोकड का? आज काय मेनू? आज ना भरली वांगी, अ, चपाती आणि डाळ भात. तू तू काय जेवलास? हे काय गायकवाड? तुझे एकदम कमी ऐकायला येतं यार. हा, मी हळूच बोलते ॲक्च्युली. हो, उठ झोपलाय ना, उठलं की मग मला बंदच करावं लागतं, म्हणून हळू बोलते. आवाज येतच नाही आहे का? कारल्याची भाजी आणि चपाती. अच्छा, कारल्याची भाजी आवडते. ओके, छान छान. गायकवाड, काय हे जेवण हवंय?
पूजा ए हाय पूजा, हाय. काय चाललंय? जेवण बनवते अगं. कशी आहेस? गणेश नीट कमेंट करू. आम्ही आहोत सातारकर क्रांतिकारी. जय भीम. Like number nine. Thank you so much Aviraj. काय म्हणताय गणेश, काय झालं? काय दिसत नाही मला कमेंट. कुठे गायब आहे कोण? मी मी तर इथेच आहे. सुनीलजी thank you so much. मी ठीक आहे, तुम्ही? हो मी पण ठीक आहे पूजा. मस्त बनवते बायको. पहिले पहिले नाही आवडायची, पण बहिणींनी अगोदर बनवली, मग तेव्हापासून खायला लागलो आवडीने. अरे वा छान. बऱ्याच जणांना आवडत नाही ना कारल्याची भाजी. गायकवाड mutton mutton. Gaikwad bye bye चाल करून चालले गायकवाड. गायकवाड काय बोललेच नाही तुम्ही. गायकवाड किती किलो आहे? चला मग भेटू परत. ओके ओके पूजा, चालेल, ये पुन्हा कधी. माझ्या पप्पाची फेवरेट भाजी वालाची, पावट्याची. ओके ओके, पावट्याची भाजी. ताई मला मराठी येत नाही. ओके, मग कोणती भाषा येते? चला भेटू परत. ओके. माझ्या पप्पाची फेवरेट. हा बायको, बायकोला तर जेवणात सगळे जेवणात सगळंच आवडतं. बिलकुल नाटकं नाही बरेचदा.